नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. शहरात एकही क्लस्टर योजना यशस्वी होताना दिसत असून शहरात केवळ क्लस्टरच्या नावाने दादागिरी सुरू आहे. काही लोकप्रतिनिधी क्लस्टर योजनेचं आमिष दाखवून नागरिकांना फसवत असल्याचा आरोप आमदार जितेंद्र आव्हाड यांनी रविवारी पत्रकार परिषदेत केला. ठाणे महापालिकेने तयार केलेल्या विकास आराखड्यात नियोजित रस्त्यासाठी कळव्यातील 40 अधिकृत इमारतींवर बुलडोझर फिरण्याची शक्यता आहे. या संदर्भात आमदार जितेंद्र आव्हाड यांनी एक पत्रकार परिषद घेतली. या दरम्यान त्यांनी मराठी माणसाला उद्ध्वस्त करणारा नियोजन विकास आराखडा रद्द करावा अशी मागणी केली असून सर्व रहिवाशांसह याविरोधात संघर्ष करण्याची भूमिका घेतली आहे. यावेळी बोलताना क्लस्टर योजनेच्या नावाखाली केवळ दादागिरी सुरू असून नागरिकांची फसवणूक होत असल्याचा आरोप देखील आव्हाड यांनी केला आहे.
तेव्हा हे सगळे प्लॅन आहेत, हे तुम्ही बघून घ्या. आमचा डेव्हलपमेंट प्लॅनला विरोध आहे. Development plan should be planned, it should not be unplanned. Me guarantee देतो की तुमचा प्लॅनर जो बनवतो, अर्बन प्लॅनर जो असतो, जो हे बनवतो, तो कधी इथे येऊनच गेलेला नाही. हे आजकाल नवीन आलं गुगल, हवेतनं बघायचे मॅपिंग, जीपीएस, मग ते एनलार्ज कर रे, मग तो एनलार्ज करतो. हा तो रस्ता असा बसव, त्याला कळतच नाही. ते बिल्डिंग बिल्डिंग यांच्यामधनं प्लॅन पास बिल्डिंग आहे, सगळ्या प्लॅन पास सोसायटी आहेत, यांच्यामधनं रस्ते काढाल. धन्य आहे त्या ठाणे महानगरपालिकेच्या बुद्धिमान माणसांना ज्यांनी या डीपीसाठी मंजुरी दिली आणि महाराष्ट्र शासनामध्ये बसलेल्या सगळ्यांना आमचा सगळ्यांचाच नमस्कार आहे की बाबांनो, हे असलं करायला जाऊ नका, आम्ही काही होऊ देणार नाही.
एखादा मोठा आघात अथवा इतर कारणांनी मानसिक स्वास्थ्य ढासळलेल्या व्यक्तीला सांभाळणं ही तारेवरची कसरत असते. उपचारासाठी मनोरुग्णालयाचा मोठा आधार असला तरी अशा व्यक्तींसाठी कौटुंबिक मायेचा ओलावा आणि सांघिक खेळाच्या जोडीने मानसिक आजारातून व्यक्ती समाजाच्या मुख्य प्रवाहात येण्यासाठी मदतगार ठरू शकते. हाच धागा पकडून ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालयात मनोरुग्णांसाठी खेळीयाड 2025चं आयोजन करण्यात आलं असून यावेळी क्रिकेट, रस्सीखेच, लगोरी, संगीत खुर्ची, कॅरम आदी खेळांचं आयोजन करण्यात आलं. ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालयामध्ये आठवडाभर चालणाऱ्या खेळ महोत्सवात मनोरुग्णालय, रुग्णालय कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या मैदानी आणि इनडोअर गेम्सच्या स्पर्धा रंगणार आहेत. रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नेताजी मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली चालणाऱ्या क्रीडा स्पर्धांमध्ये धावणे, बुक बॅलन्सिंग, बटाटा शर्यत, कॅरम, रिंग टार्गेट, संगीत खुर्ची, रस्सीखेच आदी खेळ खेळले जाणार असल्याची माहिती सुधीर पुरी यांनी दिली.
प्रादेशिक मनोरुग्णालयामध्ये ॲन्युअल स्पोर्ट्स डे म्हणजे खेळीयाड आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये मुख्यत्वे क्रिकेट, नंतर कॅरम स्पर्धा, बटाटा शर्यत, नंतर इतर इंडोर गेम्स, बॅडमिंटन व विविध मनोरुग्णांमध्ये आपण स्पर्धा घेत आहोत. तसेच मनोरुग्णांच्या बरोबर कर्मचाऱ्यांचेही, आमचे कर्मचारी अधिकाऱ्यांचे इतर या विभागातील स्पर्धा घेत आहोत. या उद्देशच असा आहे की मनोरुग्णामध्ये त्यांचे कला कौशल्य विकास व्हावा आणि मनोरुग्ण बरं होण्यास मदत व्हावी आणि नेहमीच्या यामधून आजारामधून विरंगुळा हा पण उद्देश आहे. आणि अशा प्रकारे स्पर्धा घेतल्यामुळे खेळ त्यांच्यामध्ये बरे होण्याचे आत्मविश्वास चांगला निर्माण होईल आणि आपण कुटुंबातच आहे अशी जाणीव होईल, हा एक उद्देश आहे.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
Thane शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स. कर्नाटक राज्य परिवहन सेवेची लांब पल्ल्याची प्रतिष्ठित सेवा अतिशय लोकप्रिय असून आदरातिथ्य व्यवस्थापनाचा उत्कृष्ट नमुना असलेल्या या सेवेला प्रवाशांची चांगली पसंती आहे. अशाच प्रकारचा प्रयोग महाराष्ट्र देखील करणं शक्य आहे, असे कौतुकोद्गार राज्याचे परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांनी काढले. ते कर्नाटक दौऱ्यावर असताना बंगळुरू येथील कर्नाटक राज्य मार्ग परिवहन मंडळाच्या मुख्यालयाच्या भेटीदरम्यान बोलत होते. महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक हे 1 आणि 2 फेब्रुवारी रोजी 2 दिवसाच्या कर्नाटक दौऱ्यावर गेले होते. बंगळुरू येथे त्यांनी कर्नाटक राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या मुख्यालयाला भेट दिली. यावेळी त्यांच्यासोबत कर्नाटक राज्याचे परिवहन मंत्री डॉक्टर रामलिंगा रेड्डी यांच्यासह राज्याचे परिवहन सचिव डॉक्टर NV प्रसाद आणि कर्नाटक राज्य मार्ग परिवहन महामंडळाचे उपाध्यक्ष रिझवान नवाब हे देखील उपस्थित होते. यावेळी श्री सरनाईक यांनी कर्नाटक राज्य परिवहन सेवेद्वारे चालवल्या जाणाऱ्या अंबारी, ऐरावत, राजहंस यासारख्या प्रीमियम सेवेच्या बसेसबरोबर इतर बसेसची देखील पाहणी केली. ठाणे रेल्वे स्थानक परिसरात विरुद्ध दिशेने होणारी वाहतूक रोखण्यासाठी ठाणे वाहतूक पोलीस आणि ठाणे महापालिकेने टायर किलर बसवले आहेत. प्रायोगिक तत्वावर हे टायर किलर बसवण्यात आले असून हा प्रयोग यशस्वी ठरल्यास शहरातील इतर मार्गिकांवरही टायर किलर बसवले जाणार असल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलं आहे. ठाणे रेल्वे स्थानक परिसरातील वाहतूक सुरळीत राहावी यासाठी काही भागात एक दिशा मार्गिका केल्या आहेत. असं असलं तरी या मार्गिकांवर वाहतूक पोलीस नसल्यास काही वाहन चालक, विशेषतः रिक्षाचालक विरुद्ध दिशेने वाहनं चालवून या मार्गिकांमध्ये प्रवेश करत असतात. त्यामुळे वाहतूक अडथळा होऊन कोंडी होत असते. विरुद्ध दिशेने वाहन चालवल्यास गंभीर अपघाताची शक्यता असते. त्यामुळे ठाणे वाहतूक पोलीस आणि ठाणे महापालिकेने या मार्गावर टायर किलर बसवण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार रविवारी येथील छत्रपती शिवाजी महाराज पथ परिसरात ठाणे रेल्वे स्थानक येथून महाविद्यालयाच्या दिशेने वाहतूक करणाऱ्या मार्गिकेवर टायर किलर बसवण्यात आले आहेत. हे टायर किलर प्रायोगिक तत्वावर बसवण्यात आले आहेत. यामुळे विरुद्ध दिशेने होणाऱ्या वाहतुकीला आळा बसण्याची शक्यता आहे.
ठाणे आयुक्तालय पहिल्यांदाच आपण BMC यांच्या सहकार्याने ज्या ठिकाणी नो एंट्री किंवा रॉंग साईड वाहने जातात आणि मोठ्या प्रमाणात वाहतुकीचा खोळंबा होतो, त्यामुळे हे रोखण्यासाठी अनेक उपाययोजना आपण करण्यात आलेल्या आहेत. मात्र अजून पावेतो नागरिकांकडून त्याचा प्रतिसाद मिळत नाहीये. आपण अशा प्रकारे टायर किलर बसवून त्या रोखता येऊ शकतात. या स्वरूपात आपण प्रायोगिकरित्या या ठिकाणी टायर किलरचा बोर्ड हा एक महिन्यापूर्वी लावण्यात आलेला होता आणि नागरिकांना सूचित करण्यात आले होते की अशा प्रकारे नो एंट्री किंवा रॉंग साईड वाहने चालवून वाहतुकीचा खोळंबा होणार नाही, यासाठी दक्षता घ्यायची. पुढील काळात आपण त्या ठिकाणी टायर किलर बसवणार आहोत.
भक्त कल्याण गणपती ट्रस्ट उपवन ठाणे यांच्या वतीने शनिवार दिनांक 1 फेब्रुवारी रोजी श्री गणेश जन्मोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. ट्रस्टच्या माध्यमातून ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर केशव रामचंद्र कुलकर्णी यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सकाळी 7 वाजता श्री अक्षय चव्हाण यांच्या हस्ते गणेश महापूजा करण्यात आली. त्याचप्रमाणे भक्ती आणि संगीताचा विविध कार्यक्रम या निमित्ताने आयोजित करण्यात आले होते. महालक्ष्मी भजन मंडळाच्या वतीने यावेळी श्री गणेश अथर्व शीर्ष आवर्तने आणि भजन या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक, नगरसेविका परिषा सरनाईक, ट्रस्टच्या सल्लागार सुलेखा सुधाकर चव्हाण तसंच ठाणे महानगरपालिकेचे विविध आजी माजी प्रशासकीय अधिकारी आणि इतर मान्यवरही उपस्थित होते. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे Dadoji Konde stadium, shop number 16, Khatan road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.